खंय जावचा आपणाक सॉलिड ऑफ रोडिंग अनुभव घेण्यासाठी आपण आज घारपी गावात आलोय. घारपी वॉटरफॉल आज आपण बघणार आहोत आणि इथे टुरिझम थाटतोय बऱ्यापैकी, तिथे आज आपण एक्सप्लोअर करायला आलोय. हाच वा ही वाट जाते ती थेट त्या धबधब्यापर्यंत. खूपच आकर्षक असा हा धबधबा असणार आहे.
वेगळ्या प्रकारची केली.
वेगळ्या प्रकारची कुर्ली. एक झक्कास ऑफ रोडिंगचा एक्सपिरियन्स करत आपण पोचलोय ह्या घारपी वॉटरफॉल पर्यंत. इथे पाहू शकता, इथे कुर्ली पकडली आहे, दोन दोन कुर्ल्या. हो
चिकटला पाया. हा
का अरे काढ
अरे राव रे, राव रे,
काढ काढ.
अरे राव रे, अरे काय झालं रे?
काढता. खेकड्याचा रस्सा खाऊन आम्ही आज निघालो होतो, तर चाललोय त्या वॉटरफॉलच्या सानिध्यात. जसं जसं जवळ येतोय आपल्याला, जसं जसं आपण धबधब्याच्या जवळ येत चाललोय तसं तसं त्याचा आवाज आम्हाला इथून ऐकून ऐकू येत आहे. मला माहिती नाही तुम्ही ऐकू शकता की नाही, बट मला या आवाजानेच उत्सुकता वाढली आहे. फायनली आम्ही इथे पोहोचलोय. भरपूर मोठा आवाज इथे जातोय. पाहूयात आपण हा धबधबा.
हा काय म्हणूया? आई पण माहित आहे काय बोललो? हा बघितलंय ना, बघ आता हे बघतो.
दूधसागर बघितलाय. होय. ओ एकदम बाहुबलीच्या वॉटरफॉल सारखी फिलिंग. माय गॉड, खूपच वरून पडणारा हे पांढरं शुभ्र पाणी, खूपच रोमहर्षक असा हा वॉटरफॉल असेल.
असं एका एका बाजूने आम्ही आता वरती जाणार आहोत. आपल्या सोबत आपला सागर गावडे हा गाईड, हा इथेच लहानापासून वाढल्या असल्यामुळे त्याला या वॉटरफॉल बद्दल सगळी माहिती आहे. त्यामुळे घाबरायचे काही कारण नाही. फक्त त्यांनी सांगितलेला इन्स्ट्रक्शन जर तुम्ही फॉलो केलात तर तुम्ही सुखरूपपणे या वॉटरफॉलचा आनंद देखील घेऊ शकता. धबधब्याच्या पायथ्याशी येऊन ही जी वाऱ्याची झुळूक आपल्या तोंडावर अशी नाजूकशी फवारा मारते पाण्याचा, खूपच खूपच भारी, खूपच भारी असा हा नजारा, खूपच छान. पाहू शकता तुम्ही. थंड पाणी आहे, पाणी गार गार पाणी जेव्हा अंगाला तुमच्या असं नाजूकपणे घेऊन जातं, खूप छान वाटतं. हा असा हा वॉटरफॉल. सागऱ्या एक नंबर. हा काय सांग, मजा येईल. विषय आहे का हाच तो ज्याने आपला या धबधब्याचा आनंद घ्यायला.
त्या झाडाखाली सेल्फी काढली त्या झाडाखाली.
तिकडे जर तुम्ही पाहू शकता, इथून हे जे दिसतंय ते ऍक्च्युली झाड आहे, हे जे आहे ते, तर तिथपर्यंत जाऊन यांनी हा नजारा अवल अनुभवला होता. खूपच छान असं वॉटरफॉल आहे. जेव्हा इथे येतो आणि हे जे पाण्याचे छोटे छोटे जेव्हा वाऱ्याच्या द्वारे आपल्या तोंडावर जेव्हा बसतात तेव्हा खूपच छान वाटतं. काय सांगू तुम्हाला, फिलिंगच वेगळी आहे. नक्की तुम्ही भेट द्या, पाहू शकता असा हा वॉटरफॉल आहे. माझा कॅमेरा किती जस्टिस करतोय मला माहिती नाही, याचे सौंदर्य तुम्हाला मी सांगू शकत नाही. तुम्ही मुद्दाम येऊन पाहण्याशिवाय तुम्हाला ते कळणार पण नाही. आमची कॅमेरा कशी कशी फाटली ती आम्हाला.
आता या धबधब्याचा आनंद घेऊन आता आम्ही चाललो निघालोय. खूप मजा आली पाण्यात भिजायला. परत हे रॉक क्लाइम्बिंग करून आपण जातो, खूपच छान एक वेगळा अनुभव, नक्की पाहावा असा असा घारपी या ठिकाणी. बऱ्यापैकी.